शकतो की काय नेमकं तिथं होतंय, कारण त्यावरनं आपल्याला आयडिया येणार आहेत की कशा पद्धतीने कुठली गोष्ट जी आहे ती जनरली होऊ शकते. Let me blank slide. हा, तर हे महत्वाचं आहे, कारण स्टॉक मार्केटमधले हे मूलभूत पॉइंटर्स आहेत ज्याच्यामध्ये आपल्याला कुठे खरेदी विक्री करायची, कुठं आपल्याला त्या गोष्टीबद्दल अंडरस्टँडिंग असणं गरजेचं आहे, ते महत्वाचे मुद्दे आहेत. ह्यामध्ये आणखीन काय बरं की जनरली NSE आणि BSE एक महत्वाचे हे आहेत की ज्याच्यामध्ये तुम्ही खरेदी विक्री जे आहे ते करू शकता, त्याच्यामध्ये एक पॅरामीटर्स आहेत. दुसरं जे महत्वाचं स्टॉक मार्केटबद्दल जे अंडरस्टँडिंग जे आहे ते म्हणजे तेजी आणि मंदी. तेजी आणि मंदी ह्या दोन गोष्टी जे आहेत तुम्हाला संज्ञा लक्षात ठेवणं गरजेचं आहे. तेजी म्हणजे काय की शेअर बाजारामध्ये तेजी आणि मंदी या दोन गोष्टी ज्या वापरल्या जातात. तेजी असलेल्या बाजारात शेअरच्या किमती काय होतात, सातत्याने वाढताना आपल्याला दिसतात. म्हणजे जर आज तो 50 रुपयाला होता तो 10 दिवसांनी 100 रुपयाला आपल्याला दिसेल, 15 दिवसांनी 200 रुपयाला दिसेल आणि अशा पद्धतीने वाढत तो 1000 रुपयाला सुद्धा आपल्याला क्रॉस होताना दिसू शकतो. याबरोबर मंदी जर असेल तर एखादा आज जर स्टॉक समजा 100 रुपयाला आहे तो 2 दिवसांनी 82 रुपयाला दिसेल, अजून 4 दिवसांनी 70 रुपयाला दिसेल, अजून 7 दिवसांनी तो 50 रुपयाला आपल्याला जाताना दिसेल. म्हणजे जर जनरली जर मार्केटवरती जाणार असेल तर ती जी असेल त्यामुळे शेअरच्या किमती ज्या आहेत त्या वाढत जातात आणि गुंतवणूकदार जे असतात म्हणजे इन्व्हेस्टर जे असतात त्यामध्ये गुंतवणुकीसाठी तयार राहतात, ते गुंतवणूक ज्या आहेत ते करण्यासाठी उत्सुक असतात. सिमिलरली एखादा स्टॉक जर खाली जाणार आहे तर ह्या केसमध्ये गुंतवणूकदार जे आहे त्याला विक्री किंवा सेल करण्यासाठी तिथं तयार राहतात आणि त्याला विक्री करण्यात ते हातभार लावत लावत त्याला किमतीला जे आहे ते खाली जाताना दिसतात. म्हणून मंदी असलेल्या बाजारात जे आहेत अगदी तेजीच्या विरुद्ध घडते आणि किमती घसरत राहतात आणि गुंतवणूकदारांचा आत्मविश्वास जो असतो तो ढासळत राहतो. जसं की एखाद्या ए इन्व्हेस्टरने 100 रुपयाला हा शेअर घेतला होता आणि तिथं मंदी चालू झाली तर त्या केसमध्ये तो खाली खाली जायला लागला की हा जो गुंतवणूकदाराचा आत्मविश्वास असतो तो ढासळून जातो आणि तो असा कन्सिडर करतो आता मी चुकीच्या स्टॉकमध्ये घुसलेलो आहे, चला हा वरती जाण्याचा प्रयत्न करायला, आणि तो जवळजवळ तो तुटत तुटत अगदी 20 रुपयापर्यंत जातो तरी तो तिथं राहताना आपल्याला दिसू शकतो. म्हणून शेअर बाजारामध्ये स्टॉक मार्केटमध्ये जे आहे ते तेजी होत असते, मंदी होत असते आणि याची नोंद घेतली पाहिजे. परंतु जनरली लक्षात ठेवा की ज्यावेळी बाजारामध्ये 20% आसपास आपल्याला तेजी होताना दिसू शकते त्यावेळेस त्याच्यामध्ये मंदी होताना दिसू शकते. म्हणजे याचा 20% आसपास याचा अर्थ काय आहे की तेजी किंवा मंदी केव्हा कन्सिडर केली जाते याबद्दल आपण आयडिया बघूया. जर 20% आसपास जर मार्केट बाजार जर वाढताना आपल्याला दिसेल तर त्याला आपण तेजी किंवा मंदी म्हणताना दिसू शकतो. जसं की सेन्सेक्स आज मी असं कन्सिडर करतो एक्झाम्पलच्या हिशोबाने 82,000च्या आसपास आहे आणि उद्या कुठली तरी पॉझिटिव्हनेस, त्याच्यामध्ये दोन हे असतील, सीन असतील, तेजी आणि मंदीचे सीन्स आपण असं कन्सिडर करूयात. कुठलं तरी पॉझिटिव्ह गोष्ट जर म्हणलं, 20% जर वाढलं तर 82,000च्या 10% म्हणलं तर 8,200 झालं. आणि जर 20% जर त्याच्यामध्ये तेजीच्या केसमध्ये होताना दिसतंय तर हा सेन्सेक्स जो आहे तो 1 लाखला क्रॉस करताना दिसेल, तर तो जो सीन जो होईल तो तेजीचा होईल. म्हणजे गुंतवणूकदार जे आहे ते आत्मविश्वासपूर्ण आहे आणि ते खरेदी करण्याचा प्रयत्न करतात. परंतु हेच जर मार्केट, हेच जर सेन्सेक्स 82,000 वरनं 16,000 पॉईंटनी जर खाली आपल्याला येताना जर दिसतंय तर त्या केसमध्ये ते किती होईल? जवळजवळ 67,000च्या आसपास आपल्याला येताना दिसेल. आणि ती जर केस जी आहे ती बिअर केस होताना दिसेल आणि म्हणजे त्यालाच मंदीचं सीन असं म्हटलं जाईल. म्हणून तेजी आणि मंदीमध्ये जर डिफरन्शिएट जर करायचं जर आहे तर त्यामध्ये आपण ही गोष्ट अंडरस्टँड करणं गरजेचं आहे की नेमकं तेजी केव्हा, ज्या वेळेस ते पर्टिक्युलर स्टॉक किंवा शेअर जो आहे तो 20%पेक्षा जास्त जर वाढतोय तर ती तेजीची केस आहे, आणि जर तो 20%पेक्षा खाली खालावतोय तर ती एक मंदीची केस आहे. ह्याबरोबरच जो basic गोष्ट जो लक्षात ठेवण्यासारखा आहे तो म्हणजे कॅपिटल गेन, भांडवली नफा. कॅपिटल गेन जो आहे तो अतिशय महत्वाचा पॉइंट जो आहे आजकाल स्टॉक मार्केटमध्ये आपल्याला होताना दिसतोय. कॅपिटल गेन हे कशा कशासाठी आहे? हे जे कॅपिटल गेन जे आहे ते शेअर्ससाठी आहे, बॉन्डसाठी आहे, म्युच्युअल फंडसाठी आहे, एखाद्या रिअल इस्टेटसाठी कॅपिटल गेन आहे. रिअल इस्टेट म्हणजे कुठली जमीन खरेदी केली, कुठली ही गोष्ट खरेदी केली आहे, इव्हन गोल्डसाठी आहे, भरपूर काही गोष्टींसाठी जे आहे ते कॅपिटल गेन आहे. म्हणजे ज्यावेळेस तुम्ही एखाद्या कमी किमतीला तुम्ही शेअर्स घेतलेत, बॉन्ड्स घेतलेत, रिअल इस्टेट घेतले, गोल्ड घेतले आणि तो विकून तुम्ही जो त्याच्यावरती नफा जो कमावताय तो पात्र ठरतो, तो लायबल ठरतो कॅपिटल गेनसाठी. आणि त्याला ह्या गेनलाच भांडवली लाभ असं म्हटलं जातं. त्याला काय म्हटलं जातं? भांडवली लाभ. म्हणजे तुम्ही ती वस्तू विकून त्याच्यावरती काहीतरी फायदा जो आहे तो कमवला आहे आणि त्या खरेदी केलेल्या किमतीपेक्षा जास्त किमतीला तुम्ही विकताय. याच्या उलट काय होतं? तोटा. तोटा केव्हा होतो? ज्यावेळेस खरेदी केलेल्या किमतीपेक्षा तुम्हाला जर कमी किमतीमध्ये तिथं जर विकायचं असेल तर तिथं तुम्हाला भांडवली तोटा होतो आणि तो जो तोटा जो आहे तो निगेटिव्ह राहतो, कारण तुमची जी मूळ रक्कम जी इन्व्हेस्टेड रक्कम जी आहे ती आपल्याला कमी होताना दिसू शकते. म्हणजे सिंपल जर कन्सिडर करायचं झालं, एक 5,000ला तुम्ही जर शेअर्स घेतला एखादा XYZ स्टॉकचा आणि तो जर शेअर तुम्ही तिथं विकताय 6,000 रुपयांना, तर त्या केसमध्ये तुम्ही इथं सेल करताय 6,000ला, याच्यामध्ये तुमचा जो भांडवली लाभ झाला किती झाला बरं?
किती भांडवली लाभ इथे झाला? जवळजवळ 1000 रुपयांचा तुम्हाला इथे भांडवली लाभ प्रत्येक शेअरच्या पाठीमागे होताना दिसू शकतो. आणि याच्यामध्ये जर तुम्हाला कमिशन, बाकीचे ट्रान्झॅक्शन चार्जेस वगैरे जर कन्सिडर केले, ते कन्सिडर करा 200 रुपये जो आहे तो खर्च तुम्हाला लाभला, कारण ब्रोकरच्या माध्यमातून तुम्हाला ते खरेदी करावं लागलं, डीपी चार्जेस तिथं द्यावं लागलं. तर त्या केसमध्ये तुम्ही 1000 रुपये कमवले होते तर 200 रुपये तिथं तुम्हाला चार्ज होता. तर त्यामध्ये जो निव्वळ भांडवली लाभ जो करपात्र राहणार आहे तो 800 रुपयांचा राहणार आहे, जो की एक करपात्र ह्या हिशोबाने तिथं कन्सिडर होणार आहे. म्हणून ह्या गोष्टीला तुम्ही अंडरस्टँड करायचं की जर कॅपिटल गेन जर होऊ राहिला तर त्या कॅपिटल गेन्स वरती कशा पद्धतीने होतोय, आपल्याला टॅक्स स्लॅब काय आहे, त्या सर्व गोष्टींचा अंडरस्टँड करणं गरजेचं आहे. म्हणजे तुम्ही जर स्टॉक मार्केटमध्ये, शेअर मार्केटमध्ये share, bonds, real estate, gold याच्या खरेदी आणि विक्रीच्या माध्यमातून जर लाभ मिळवताय तर तो करपात्र आहे. त्याच्यामध्ये जे चार्जेस कट करून बाकीच्या गोष्टी ज्या आहेत ते तुम्हाला कन्सिडर करणं गरजेचं आहे. आता दुसरा जो महत्वाचा मुद्दा याच्यामध्ये येतो, कॅपिटल गेन्स.
ए बे, ए, हे राहू दे.
कॅपिटल गेन्स वरती सुद्धा अंडरस्टँड करणं गरजेचं आहे. त्यावरनं तुम्हाला आयडिया येऊन जाईल की ह्या कॅपिटल गेन्स मध्ये किती प्रकारच्या गोष्टी तुम्हाला होताना दिसू शकतात. त्यामध्ये एक असतो लॉंग टर्म कॅपिटल गेन आणि दुसरा असतो शॉर्ट टर्म कॅपिटल गेन. समजा तुम्ही सोनं खरेदी केलंय, कन्सिडर करा तुम्ही सोनं जे आहे 3 वर्षापूर्वी खरेदी केलं होतं आणि आता पूर्वी खरेदी केलं होतं आणि आता ते तुम्ही 3 वर्षानंतर त्याला तुम्ही विकताय, तर त्यावरती जो तुम्हाला हे राहणार आहे तो शॉर्ट टर्म कॅपिटल गेनच्या हिशोबाने तिथं राहणार आहे. शॉर्ट टर्मच्या कॅटेगरीमध्ये तो तुम्हाला जनरली होताना दिसेल. सध्याच्या स्थितीमध्ये शॉर्ट टर्मचा I guess तो 15%च्या आसपास तो कॅपिटल गेनच्या हिशोबाने. आणि दुसरा जो आहे तो लॉंग टर्म कॅपिटल गेन. हा लॉंग टर्म कॅपिटल गेन जो आहे तो जो स्लॅब जो आहे तो 12% आसपास आपल्याला होताना दिसू शकतं. फक्त मी तुम्हाला सांगायचं की शेअर मार्केटमध्ये इन्व्हेस्ट करा, त्याच्यामध्ये मध्यम लॉंग टर्म गेन्स तुम्हाला होताना दिसेल, परंतु त्यामध्ये तुम्हाला त्या नफ्यावरती तुम्हाला काय काय गोष्टी द्याव्या लागणार आहेत त्या सुद्धा अंडरस्टँड असणं, त्या सुद्धा लक्षात ठेवणं हे सगळ्यात महत्वाचा मुद्दा आहे. कारण त्याच्यामधले प्रोज आणि कॉन्स अंडरस्टँड असणं हे एक महत्वाचा मुद्दा आहे मित्रांनो, त्यावरती अंडरस्टँडिंग लक्षात ठेवण्यासारखं. दुसरं जे महत्वाचं आहे, स्टॉक मार्केटमध्ये गुंतवण्यासाठी लोक काय करतात, कारण त्यामध्ये जर इन्व्हेस्टमेंट जर झाली तर त्याच्यामध्ये तुम्हाला चक्रवाढ व्याज जो आहे तो होण्याचे चान्सेस जे आहेत ते सगळ्यात जास्त होताना आपल्याला दिसू शकतात. कारण या चक्रवाढ व्याजाची जादूच जी आहे ती तशा पद्धतीने होत दिसू शकते. उदाहरण म्हणून मी तुम्हाला सांगतो, समजा तुम्ही 8% दराने एखाद्या बँकेमध्ये 5 वर्षाच्या टाइम पिरियडसाठी 8% व्याजदर आहे. व्याजदर कितीचा आहे तुमचा? 8% आहे. 5 वर्षासाठी जर सिंपल 5,000 रुपये प्रिन्सिपल अमाऊंट जी तुम्ही गुंतवली आहे, तर त्या केसमध्ये तुम्हाला 5 वर्षानंतर किती रक्कम तुमच्या अकाउंटला मिळेल, हे एक महत्वाचा मुद्दा आहे. 8% व्याजदर जो की चक्रवाढ व्याजाच्या हिशोबाने, तर त्यामध्ये तुमची प्रिन्सिपल अमाऊंट, त्याला PM मी म्हणेल, प्लस सॉरी इंटू 1 अधिक तुम्हाला व्याजदर, तुमचा किती टक्क्याचा व्याजदर आहे? 8% आहे. किती वर्षासाठी? 5 वर्षासाठी. वजा तुम्ही 5,000 रुपये तिथं गुंतवताय, म्हणजे हे PM म्हणजे 5,000 रुपये. तर ते 5 वर्षानंतर तुम्हाला जवळजवळ 7,346.5 आपल्याला होताना दिसेल, जर त्यामध्ये काय असेल, चक्रवाढ व्याज असेल तर. तर त्याच्यासाठी हा फॉर्म्युला आहे की ज्या हिशोबाने आपल्याला जनरली हे चक्रवाढ व्याज आपल्याला वर्कआउट होताना दिसू शकते. म्हणून जर वार्षिक परतावा जर असेल, म्हणजे वर्ष टू वर्ष हिशोबाने असेल, तर चक्रवाढ व्याज जे आहे ते अशा पद्धतीने वर्कआउट करतं. म्हणून शेअर मार्केटमध्ये आपण ज्यावेळेस गुंतवणूक करतो आणि त्याच्यामध्ये जर आपल्याला 12% जर परतावा आपल्याला भेटतो, तर ही रक्कम आपल्याला वाढताना दिसेल आणि ही जवळजवळ 10,000 रुपयांना सुद्धा क्रॉस करताना आपल्याला तिथं बनताना दिसू शकते. परंतु त्यामध्ये सगळ्यात महत्वाचं आहे रिस्क. त्या रिस्कला सांभाळून घेणं, त्याला अंडरस्टँड करणं हे सुद्धा लक्षात ठेवण्यासारखी गोष्ट आहे. दुसरं, बरं मला 12% व्याज जर पाहिजे, पण का बरं पाहिजे? कारण माझा राहणीमानाचा खर्च तिथं आहे. माझं राहणीमानासाठी मला काही basic गोष्टी ज्या आहेत, basic इन्स्टिट्यूट ज्या आहेत ते मला ते करावं लागतात. त्या राहणीमानामध्ये कॉस्ट ऑफ लिव्हिंगचा खर्च, ज्याच्यामध्ये अन्न, वस्त्र, इंधन, औषध, वाहतूक, किती भरपूर काही गोष्टी आहेत. याबरोबरच विविध माल, विविध सेवा मला खरेदी करायच्या आहेत, त्यासाठी देणारे सरासरी खर्च मला तिथं द्यावा लागतो. हे सुद्धा लक्षात ठेवण्यासारखी गोष्ट आहे, कारण तो सरासरी खर्च सुद्धा अंडरस्टँड असणं, तो सुद्धा लक्षात असणं सुद्धा महत्वाचा मुद्दा आहे. याबरोबरच जर मी शेअर्स, बॉन्ड्स याच्यामध्ये जर पैसे गुंतवतो, तर त्याच्यामध्ये लाभांश म्हणजे डिव्हिडंड देणाऱ्या सुद्धा कंपन्या असणं गरजेचं आहे. लाभांश आणि डिव्हिडंड जो आहे तो अतिशय महत्वाचा पॅरामीटर आहे, ज्याच्यामध्ये एक फिक्स इन्कम तुम्हाला तिथं भेटत असतो आणि त्या माध्यमातून तुम्हाला गोष्ट जी आहे ती तुम्ही जे शेअर्स, बॉन्ड्स तुम्हाला हे केलंय त्या डिव्हिडंडच्या माध्यमातून जनरली देत असतात. लाभांश ही कंपनीने आपल्या भागधारकांना दिलेली एक रक्कम असते किंवा म्युच्युअल फंड सुद्धा ही रक्कम देत असते आणि नफ्यातील किती रक्कम वाटून द्यायची ही हे कंपनी किंवा म्युच्युअल फंड कडनं ठरवलं जातं. जनरली पूर्वी जे याच्या अगोदर जर कन्सिडर करायचं झालं तर लाभांश हे शेअर्स किंवा युनिटच्या दर्शनीय मूल्य किंवा फेस व्हॅल्यूवरनं कन्सिडर केलं जायचं. फेस व्हॅल्यूवरनं लाभांश देण्याचे ठराविक पद्धत जे आहे ते कन्सिडर केलं जायचं. समजा एखादा कन्सिडर करूयात, 400 रुपयाला एक शेअरची किंमत आहे. त्या पर्टिक्युलर शेअर जो आहे 400 रुपयाला आहे, परंतु त्याची फेस व्हॅल्यू जी आहे फक्त 10 रुपये. काय आहे? त्याची फेस व्हॅल्यू फक्त 10 रुपये. आणि आपण अशी न्यूज बघतो, न्यूज वाचतो की त्या पर्टिक्युलर कंपनी जे 40% लाभांश जो आहे तो, डिव्हिडंड जो आहे तो डिक्लेअर केला. मग त्या केसमध्ये आपल्याला किती रक्कम भेटली पाहिजे बरं? कोण योग्य उत्तर देईल? 400 रुपयाच्या 40% जर म्हटलं तर ती किती रक्कम होईल? 400च्या 40% म्हणजे 80 रुपये ती रक्कम होऊन जाईल. 400च्या 40% म्हणल्यावर 80 रुपये भेटतील की 10 रुपयाच्या 40% म्हणजे 4 रुपये भेटतील? कोण सांगतंय करेक्ट उत्तर? 400च्या 40% शेअर आहे तो, हा 160 होतील, नॉट 80, की 4 रुपये भेटतील. हे जे भेटतील लाभांश हे 4 रुपये भेटतील, कारण तो जो शेअर जो आहे तो 400ला असू शकतो, इव्हन 4000 रुपयाला सुद्धा असू शकतो. बट त्याची जी फेस व्हॅल्यू जी आहे, समजा 10 रुपये तर 10 रुपयाच्या हिशोबाने 4 रुपये भेटतील. जर त्याची फेस व्हॅल्यू जी ती 100 रुपये असेल तर त्या केसमध्ये तुम्हाला किती लाभांश भेटेल? 40 रुपये भेटेल. म्हणून त्या पर्टिक्युलर शेअर आहे 1,35,000 रुपयांचा, कन्सिडर करा, एक एक्झाम्पल मी घेतोय, परंतु त्याची फेस व्हॅल्यू फक्त 100 रुपयांची आहे. फेस व्हॅल्यू किती? 100 रुपयांची आहे आणि त्याच्यावरती त्यांनी 20% लाभांश जो आहे तो, डिव्हिडंड जो आहे तो ऑफर केलाय. मग त्या केसमध्ये तुम्हाला किती रक्कम भेटेल? फक्त 20 रुपये. ओके, म्हणून स्टॉक मार्केटमध्ये तो पर्टिक्युलर शेअर जो आहे किती फेस व्हॅल्यूला तो ट्रेड होतोय त्याकडे आपण लक्ष ठेवणं गरजेचं आहे, ना की त्या स्टॉकची प्राइस, स्टॉकची किंमत कुठं आहे, ती अंडर व्हॅल्यूड असते, ओव्हर व्हॅल्यूड असू शकते, जे काय असू शकते. या फेस व्हॅल्यूच्या अगेन्स्टच तुम्हाला काय भेटणार आहे? डिव्हिडंड भेटणार आहे. ही संकल्पना तुम्हाला लक्षात असणं गरजेचं आहे. सिमिलरली म्युच्युअल फंडच्या बाबतीत सुद्धा सिमिलरली तीच गोष्ट आहे. म्युच्युअल फंड्समध्ये काय, डिव्हिडंड पेईंग म्युच्युअल फंड्स असतात, तिथं युनिट जे काय नेट असेट व्हॅल्यू, ज्याला 9 म्हणलं जातं, तुम्ही जे काय म्युच्युअल फंड्स घेतात ते नेट असेट व्हॅल्यूच्या हिशोबाने घेतलं जातं आणि त्या नेट असेट व्हॅल्यूच्या दर्शनी मूल्य म्हणजे फेस व्हॅल्यूच्या टक्केवारीवरती काय लाभांश जाहीर केला जातो. आणि ज्यावेळी अशा मोठ्या प्रमाणातील टक्केवारी जाहीर केली जातात त्यावेळेस अनेक गुंतवणूकदार ह्या त्या योजना आणि आकड्यामागची वस्तुस्थिती समजून न घेताच त्या योजनेमध्ये पैसे गुंतवण्यासाठी जे आहेत घाई गडबडीने धावत असतात. म्हणून डिव्हिडंड जो भेटतो तो फेस व्हॅल्यूच्या अगेन्स्ट भेटतो, ना की स्टॉक प्राइसच्या किंवा ना की त्या म्युच्युअल फंडच्या. ही गोष्ट आपण लक्षात ठेवणं गरजेचं आहे. Securities and exchange board of इंडियाने म्हणजे सेबीने जे आहे प्रति शेअर शेअरच्या आधारावरती लाभांश जाहीर करणे हे कंपन्यांसाठी बंधनकारक जे आहे ते केलेले आहे. आणि नियमाप्रमाणे वरील उदाहरणात दिल्याप्रमाणे कंपनीला जर 40% ऐवजी प्रति शेअर 4 रुपये असा लाभांश जाहीर करावा लागतो. म्हणून या पद्धतीमुळे गुंतवणूकदारांना आपल्या नेमक्या परताव्यांचा हिशोब करणं अतिशय सोपं जातं. म्हणून आर्थिक माहितीच्या अभावामुळे लोकांची कशी दिशाभूल होते आणि ते कसे चुकीचे आर्थिक निर्णय घेण्यास प्रवृत्त होतात हे वरील आपण जे डिस्कशन केलंय त्याच्यावरून लक्ष देतात. म्हणून अनेक गुंतवणूकदार हे लाभांशाच्या दराची मुदत ठेवीवरील किंवा रिकरिंग डिपॉझिटच्या ठेवीवरील व्याजदराशी चुकीच्या पद्धतीने तुलना करत असतात आणि म्युच्युअल फंडाशी निगडीत असलेल्या जोखमीवरती सुद्धा ते लक्ष देत असतात. म्हणून हे अंडरस्टँड करणं गरजेचं आहे. ह्या गोष्टी सुद्धा लक्षात ठेवणं गरजेचं आहे. दुसरा जे महत्वाचा मुद्दा जो लक्षात ठेवण्यासारखा आहे की जो प्रत्येक सर्वसामान्य लोकांना जो आहे तो अंडरस्टँड नसतो किंवा आयडिया त्याची नसते, ती मुद्दा म्हणजे काय तो आपण आता बघूयात. तो म्हणजे इंडेक्सेशन. तो काय? इंडेक्सेशन. आता इंडेक्सेशन काय ते आपण इथे व्यवस्थितरित्या बघूयात. इंडेक्सेशन मी एक एक्झाम्पल द्वारा हे करतोय. समजा 2000 साली तुम्ही एखादा घर खरेदी केलं. काय केलंय? घर खरेदी केलं आणि तुम्ही ते घेतलंय 25 लाख रुपयांना, कन्सिडर करा. आणि 2025 साली ते घर तुम्ही काय केलंय, इथे घेतलं होतं ते विकलंय. 25 साली ते घर तुम्ही 50 लाख रुपयांना विकलंय. तर इथं भांडवली नफा किती झाला बरं? किती नफा झाला भांडवली नफा? 25 लाख रुपयांचा तुम्हाला भांडवली नफा तिथं झालाय ओव्हर पिरियड ऑफ 25 वर्षानंतर. म्हणजे दरवर्षी तुम्हाला 1 लाख रुपयाचं तिथं उत्पन्न होताना दिसू शकतं. परंतु हे जर तुम्हाला नफा जर झालाय तर त्याच्यावरती तुम्हाला काय करावं लागेल? Long term capital gain LTCG, long term capital gain tax जो आहे तो तुम्हाला भरावा लागेल. आणि तो जर तुम्हाला जर द्यायचा जर झाला तर 20% राहणार त्याच्या. 20% किती? 20%. म्हणजे 25 लाखाच्या 20% जर कन्सिडर जर करायचं जर झालं तर जवळजवळ 5 लाख रुपये तुम्हाला तिथं त्या भांडवली लॉंग टर्म कॅपिटल गेन वरती तुम्हाला हे करावं लागेल. परंतु हे इंडेक्सेशनमुळे तुम्हाला त्याचं काय होईल, हा सीसीआय एक पॅरामीटर आहे का जो अतिशय महत्वाचा आहे. ह्या सीसीआय मुळे काय होईल, जर 2000 साली सीसीआय ची व्हॅल्यू 2000 साली मी इथं लिहितो CCI ची किंमत जी आहे 100 होती आणि 2025 साली CCI जो आहे, मी कन्सिडर करतोय, अजून करतोय 129चा आहे, तर त्यानुसार तुम्हाला किती रक्कम भरावी लागेल? तुम्हाला नफा जो झालाय तो 25 लाख रुपयांचा नफा झालाय, त्याला फक्त गुणा 2025चा CCI जो 129 आणि 2000चा CCI जो होतो 100चा, त्यावरती तुम्हाला जी रक्कम जी येते ती 32,25,000 रुपयांची रक्कम जी ती जनरली तिथं होते. म्हणजे तुम्ही जे 50 लाख रुपयांना जे घर विकलंय त्यामध्ये त्याची जी मूळ व्हॅल्यू जी तिथे येते ती फक्त किती येते, कितीची येते? 32 लाखांची येते. आता याचा अर्थ असा आहे की तुम्ही काय केलं होतं, 50 लाख रुपयाला ते घर विकलं होतं, त्याच्या 20% तुम्हाला रक्कम काय करावं लागणार होती, लॉंग टर्म कॅपिटल गेन नुसार तुम्हाला हे करायची होती. म्हणजे किती झालं ते 50 लाख, सॉरी 5 लाखाच्या आसपास तुम्हाला ती रक्कम हे करायची होती. बट आता या CCI मुळे ती घराची जी किंमत जी झाली ती 32 लाखच्या आसपास कन्सिडर झाली. 32 लाख रुपयांच्या आसपास जे आहे ती हे होऊन गेली. म्हणजे तुम्हाला किती याच्यावर द्यावं लागेल, तुम्ही जी रक्कम जी आहे ती 50 लाखाला तो घर विकलं होता आणि 32 लाखाचं झालं, म्हणजे फक्त तुम्हाला कितीवरती जो कर भरायचा तो 18 लाखावरती राहील आणि ह्या 18 लाखाच्या 20% रक्कम जे आहे ती कॅपिटल गेन मध्ये जाईल. म्हणजे किती झाले 18 लाखाचे 20%? ते होईल 3,60,000. 3,60,000. म्हणजे ही गोष्ट बघा, ज्यावेळेस तुम्हाला 5 लाख पहिल्या केसमध्ये तिथं होतं की जी LTC जी होती, परंतु लॉंग टर्म कॅपिटल गेन ह्या CCI मुळे, इंडेक्सायझेशन मुळे ते तुम्हाला फक्त 3,60,000च्या आसपास जे आहे ते आपल्याला होताना दिसू शकतं. म्हणून ह्या गोष्टी लक्षात राहून द्या. जसं मी सुरुवातीला पहिल्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं होतं की आपले जे गोल जे आहेत ना त्या गोल्सकडे लक्ष ठेवणं गरजेचं आहे, गोल्सकडे अंडरस्टँडिंग करणं गरजेचं आहे. गुंतवणूक जर करायची तर गुंतवणुकीचे कुठले कुठले साधनं आपल्याकडे आहे ते अंडरस्टँड करणं गरजेचं आहे. आणि हे गुंतवणुकीचे जे साधनं जे आहेत ते आपण पुढच्या लेक्चर्समध्ये जे आहेत ते बघूयात नक्की. पुढच्या लेक्चर्समध्ये आपलं हे राहणार आहे. आणि मग एक दोन लेक्चर झाल्यानंतर